हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला बाजारातून चटणी आणायची गरजच पडणार नाही, कारण आज आपण घरच्या घरी बाजाराला मिळणारी मिरची पावडर त्यापेक्षाही चांगली चटणी घरीच तयार करणार आहे. एकदम लाल भडक आणि चवदार, तेही कुठलाही कलर न वापरता. व्हिडिओ खूपच मजेदार होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटीपर्यंत पहा. तर मिरची पावडर बनवण्यासाठी आपण पाच प्रकारच्या मिरच्यांचा वापर केला आहे. ही आहे लवंगी मिरची. आपण दोन किलो लवंगी मिरची घेतली आहे इथे, तिखट जास्त व्हावं म्हणून चटणी. आणि त्याचसोबतच या चार प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. त्यामध्ये आहे ढेबडी, बेडकी, कश्मीरी आणि जळगावी. या चार मिरच्या आपण एकशे पंचवीस एकशे पंचवीस ग्राम घेतला आहे. तर्री आणि कलर चांगला यावा म्हणून आपण इथे कश्मीरी मिरचीचा वापर केला आहे. आणि त्याचसोबतच दोनशे ग्राम धनिया आणि शंभर ग्राम जिरा. आमच्या गावाकडे एक पद्धत आहे, मिरची पावडर बनवण्याच्या अगोदर मिरचीला चांगलं भाजून घेतात. तर आपण सुद्धा आज तसंच करणार आहे. मिरचीला काळे डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. वरतून तेल टाकून घेऊ, म्हणजे लवकरच भाजेल. या मिरची पावडरमध्ये आपण कुठलाही कलरचा वापर करणार नाही. सध्या आपण लवंगी मिरचीला भाजत आहे. धनिया दोनशे ग्राम, जिरा शंभर ग्राम आणि बाकी राहिलेले चार प्रकारची मिरची. या चार प्रकारच्या मिरच्या अर्धा किलो आहे आणि लवंगी मिरची दोन किलो आहे, आणि टोटल अडीच किलो आहे. तर सगळ्यांना चांगलं मिक्स करून घेऊ. सगळ्या मिरच्या चांगल्या भाजल्या जातील. मिरचीला छान कलर आलाय, काळे काळे डाग आले. हळद चांगलं मिक्स करून घेऊ. या मिरच्यांना आपण मिक्सरमधून न काढता चक्कीवरूनच दळून आणणार आहे. तर आपण चांगला मिक्स करून घेतला आहे आपण मिरचींना हळद टाकून. तर आता वेळ आली आहे की आपण या मिरच्यांना दळून आणू आणि फायनल रिझल्ट पाहू. तर फायनली मिरचीला चांगलं दळून आणलं आहे आपण आणि तुम्ही कलरवरून बघू शकता, एकदम छान कलर आला आहे, एकदम लाल भडक. यात आपण कुठल्याही कलरचा वापर केला नाही.
तुम्ही पाहू शकता एकदम छान तयार झाली आहे आपली चटणी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.